Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Punyashlok Ahilyadevi Holkar Solapur Vidyapeeth, Kegaon येथे 20वा वार्षिक दीक्षांत समारंभ बुधवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या आशीर्वादाने आणि जामियाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानूर यांच्या उपस्थितीत गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजची विद्यार्थिनी अनम अल्ताफ शेख हिला विद्यापीठ स्तरावर B.Tech स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये स्ट्रक्चरल डिझायनिंगमध्ये सुवर्णपदक मिळाले असून कुमारी अनम शेख हिने हे सुवर्णपदक मिळवून आपल्या शेख परिवारातील इतिहास रचला आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मित्रप्रेमचे कार्यकारी संपादक रिजवान शेख, एजाज शेख, तहसीन शेख, अनवर शेख, इम्तियाज शेख, इलियास शेख, शहनवाज जमादार, सर्व शेख परिवारातील शुभचिंतक मित्रपरिवार यांनी अभिनंदन करून शुभेच्छांचा वर्षाव केला. या यशाने शेख परिवारात आनंदाची लाट उसळली आहे.